श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची सेवा बघणार आहोत. ती सेवा कशासाठी आहे तर एखादी हरवलेली व्यक्ती सापडण्यासाठी, तुमच्यावर एखाद्या नोकरीमध्ये किंवा घरामध्ये खोटा आरोप झाला असेल, तुमच्या घरामध्ये चोरी झालेली असल्यास किंवा चोरीचा मोठा आळ तुमच्यावर असल्यास, चोरी झालेली असल्यास, सामान हरवलेले असल्यास तुम्हाला अशी कोणती सेवा करायची आहे की जेणेकरून तुमची महत्त्वाची वस्तू, महत्त्वाचा व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये परत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्यामध्ये भयंकर अशा घटना घडतात. कधीकधी अगदी जवळची व्यक्तीसुद्धा दुरावते, तेव्हा आपण धावा घेतो तो आपल्या स्वामींचा. आणि म्हणूनच जेव्हा केव्हाही आपली कोणती व्यक्ती हरवली असेल, एखादी वस्तू हरवली असेल, चोरी झाली असेल, तुमच्यावर खोटा आरोप लावला असेल किंवा चोरी होऊन तुमचे खूप नुकसान झाले असल्यास अवश्य करा ह्या सेवा. पण आधीच सांगते की या सर्व सेवा संकल्पयुक्त असतात. करण्यापूर्वी विचार करूनच सेवा करावी, कारण त्या ठराविक दिवसांसाठी कराव्याच लागतात. मी आज करते, उद्या करत नाही, आणखी काही दिवसांनी करेल, मग थोड्या मधात गॅप घेईल, असं होऊ शकत नाही. कारण तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची असल्यास, हरवलेली व्यक्ती लवकरात लवकर घरी परत यावी असं वाटत असल्यास तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे, कारण पूर्ण सेवा केली तरच त्याचं फळसुद्धा मिळेल. तर त्या सेवा कोणत्या करायच्या आहे तर तुम्हाला तीन माळी श्री स्वामी समर्थ ओम कालभैरवाय नमः असा जप करायचा आहे. किती माळी तर तीन माळी. सात वेळा मारुती स्तोत्र म्हणावे लागेल, अकरा वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचे आहे आणि एकवीस वेळा घोर कष्टोद्धारण स्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहे. अशा प्रकारे या पूर्ण सेवा तुम्हाला एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस करायच्या आहेत. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत या सेवा चालू ठेवायच्या आहे. पण जर का मधातच कोणाकोणाची इच्छा प्रब इतकी प्रबळ असते की आठ दिवसात, दोन चार दिवसातच त्यांना अनुभव यायला सुरुवात होते, लवकरात लवकर ती व्यक्ती परत येते. मग अशा वेळी तुम्ही जो संकल्प केलेला आहे तो न विसरता जेवढ्या दिवसांसाठी केला आहे तो पूर्ण तुम्हाला करायचा आहे आणि स्वामींच्या चरणामध्ये तुमची सेवा अर्पण करायची आहे, जेणेकरून तुमच्यावर असलेले कष्ट, तुमच्यावर असलेला त्रास, तुमच्यावर असलेला आरोप लवकरात लवकर दूर होईल आणि आणि तुम्ही संकटमुक्त व्हाल. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.